नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. लाखपुरी येथे कावड उत्सवाच्या नियोजनासाठी आढावा बैठक संपन्न. डीजेला ना, पारंपरिक वाद्यांना हो म्हणत आमदार हरीश पिंपळे यांचे आवाहन. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक 4 ऑगस्ट 2025, लाखपुरी येथील लक्षेश्वर संस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या प्रसिद्ध कावड उत्सवाच्या नियोजनासाठी आज एका महत्त्वपूर्ण आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत अमरावती आणि अकोला जिल्ह्यातील कावड मंडळाचे पदाधिकारी आणि विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. या उत्सवाला कोणताही गालबोट लागू नये आणि तो शांततेत पार पडावा यासाठी प्रशासनाने आतापासूनच कडक सुरक्षा व्यवस्था करण्याची तयारी दर्शवली आहे. या बैठकीचे अध्यक्षपद आमदार हरीश पिंपळे यांनी भूषवले. त्यांनी यावेळी मंडळातील कार्यकर्त्यांना एक महत्त्वाचे आवाहन केले.
लाखपुरी इथं प्राचीन लक्षेश्वराचं मंदिर आहे. रामायणामध्ये याचा उल्लेख आहे. जे वैष्णवी नदी आहे, आज तिला पूर्णा माता आपण म्हणतो. या पूर्णा मातेच्या तीरावर हे लक्षेश्वर महादेवाचं 11.5 पिंडीचं हे देवस्थान इथं बनलेलं आहे. आख्यायिका अशी आहे की लक्ष्मणाच्या हाताने यांची स्थापना झाली होती. कारण भगवान श्रीराम जेव्हा वनवासात होते तेव्हा या पूर्णेच्या काठाने जिथं जिथं गेले तिथं महादेवाचे मंदिर आहे. आणि सोमवती अमावस्याले इथं जे आपली धार्मिक विधी असते, जे आपण मिळवतो आपल्या पूर्वजांना, त्याचाही मोठा कार्यक्रम इथं होत असते. आणि विशेष करून या श्रावण महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शिवभक्त इथं देवदर्शनासाठी येतात. चौथ्या सोमवारी मूर्तिजापूर शहरामध्ये, दर्यापुरामध्ये, अंजनगावामध्ये, ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर शिवभक्त इथं येतात. लक्षेश्वराच्या पूर्णा नदीचं पाणी आणून जलाभिषेक करतात आणि कावड यात्रेच्या माध्यमातून त्या त्या भागातनी जिथं शिवालय असेल तिथं त्यांना त्यांना जलाभिषेक करतात. आणि आता तर इथं महत्व एवढं वाढलेलं आहे की आता 12ही महिने इथं गर्दी राहिलेली आहे. श्रावण महिना सोडूनही आता इथं लोक देवदर्शनाला येऊन राहिलेले आहे. इथं भागवत होते, यात्रा भरते. आणि आता तर दुसरा सोमवार आहे आजचा, आजही 10 कावड निघालेले आहेत. पहिल्या सोमवारी कावड यात्रा आलेल्या आहे. आज आपलं अंजनगाव असेल, अकोट असेल, दर्यापूर असेल, मूर्तिजापूर असेल, कारंजा असेल, इतके शिवभक्त इथं येऊन राहिले. म्हणजे याचं महत्व इतकं वाढलेलं आहे. आणि इथं येणाऱ्या शिवभक्तांना सोयी झाल्या पाहिजे.
तर त्यासाठी एक नियोजनाची बैठक इथं ठेवलेली आहे. शासन प्रशासन म्हणून शासनाचे अधिकारी ADO साहेब इथं आलेले आहेत. सगळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तीनही ठाणेदार इथं उपस्थित झालेले आहेत. रस्त्याच्या दृष्टिकोनातून इथं PWDचे अधिकारी राहिलेले आहेत. आरोग्याच्या दृष्टिकोनातून लागणाऱ्या सेवेसाठी आरोग्य अधिकारी इथं राहिलेले आहेत. विजेच्या संदर्भातले विजेचे MSCBचे अधिकारी इथं हजर राहिलेले आहेत. गावचे सरपंच, प्रतिष्ठित नागरिक इथं हजर राहिले आहेत. मोठ्या प्रमाणावर कावड यात्रेचे अध्यक्ष इथं उपस्थित झालेले आहे. पत्रकार मंडळी इथं उपस्थित झाले आहे. येणाऱ्या भाविक भक्तांना सोयीच्या दृष्टिकोनातून काय उपाययोजना केली पाहिजे यासाठीची हे नियोजन बैठक होती. यामध्ये साधक बाधक चर्चा झालेली आहे. ज्या अडीअडचणी आहेत त्याच्यावर विस्ताराने चर्चा झालेली आहे. येणारी कावड यात्रा हे ऐतिहासिक झाली पाहिजे, सांस्कृतिकरित्या याचा कार्यक्रम झाला पाहिजे, धार्मिकरित्या यांचा कार्यक्रम झाला पाहिजे. या दृष्टिकोनाने आज आम्ही इथं मार्गदर्शन केलेलं आहे. एक चांगलं नियोजन संस्थेचे अध्यक्ष मान्य राजूभाऊ दहापुते, इथे सरपंच आमचे राजूभाऊ गायकवाडजी आणि या टीमच्या माध्यमातून सुरू आहे. मोठ्या प्रमाणावर चौथ्या हप्त्यावर इथं अन्नदान केले जाते. 20 क्विंटलचं अन्नदान इथं होत असते. रात्रभर भाविक भक्त रविवारच्या रात्री इथं येतात आणि सकाळी सकाळी ते सगळे आपल्या गावात रात्री 12 वाजतापासून ते निघतात. अनेको ठिकाणी जे भाविक भक्त असतात त्यांना प्रसादाची व्यवस्था करतात, चाय पाण्याची व्यवस्था करतात, कोणी नाश्त्याची व्यवस्था करते, कोणी दुधाची व्यवस्था करते. तर या सगळ्याच्या नियोजनाचं एक नियोजनबद्ध कार्यक्रम झाला पाहिजे यासाठीची बैठक झालेली आहे आणि या बैठकीचा खूप मोठा फायदा आम्हाला होणार आहे आणि याच्यातून येणाऱ्या भाविक भक्ताला कोणताही त्रास होणार नाही याचं नियोजन आम्ही केलेलं आहे.
हो, मला सांगा, आताच आपण आपल्या भाषणामध्ये बोललात की कुठेतरी लाडक्या बहिणींमुळे विकासाला कुठेतरी वेळ लागतो, काय नेमकं?
महाराष्ट्र महान राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र आहे. लाडक्या बहिणीले राखीची भेट म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी 1500 रुपये महिना लाडक्या बहिणी, कारण गोर गरीब लाडकी बहीण असते, त्यांना ते देण्याचं काम.
यावर्षी डीजेवर बंदी असल्यामुळे मंडळांनी आपल्या मिरवणुकीत पारंपरिक वाद्ये, सांप्रदायिक मंडळे आणि ढोल ताशांचा वापर करावा, असे त्यांनी सांगितले. कावड उत्सव हा हिंदू संस्कृतीचा एक मोठा आणि महत्त्वाचा उत्सव म्हणून उदयास आला असून त्याचे पावित्र्य जपण्याची जबाबदारी सर्वांची असल्याचे त्यांनी म्हटले. प्रशासनाकडून कडक सुरक्षा आणि सोयी सुविधा. बैठकीत प्रशासनाच्या वतीने उपविभागीय अधिकारी संदीप आपार, दर्यापूरचे ठाणेदार वानखडे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीधर गुट्टे, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव, सार्वजनिक बांधकाम विभागाचे नवलकर, तसेच संस्थेचे अध्यक्ष राजेभाऊ दहापुते, पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उत्सवादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनातर्फे कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. यासोबतच रस्त्यांवर ठिकठिकाणी लाईटची व्यवस्था केली जाणार आहे आणि विशेषतः पूर्णा घाटावर लाईट व आपत्कालीन पथकाची व्यवस्था करण्यात आली आहे.
या बैठकीत सर्व मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया आणि मनोगत व्यक्त केले. सर्वांच्या समन्वयाने यंदाचा कावड उत्सव शांततेत आणि उत्साहात साजरा होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
Max manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.